तर बऱ्याच शेतकऱ्यांचा हा एक प्रॉब्लेम येतो की मोटर थ्री फेजला सरळ आणि सिंगलला उलटी फिरते. तर नेहमी पॅनल जोडताना तुम्ही सिंगल फेजला जोडा, मोटर सिंगल फेजला सरळ करून घ्या. जर तुम्ही मोटर सिंगल फेजला सरळ केली तर थ्री फेजला 99% ही मोटर सरळच चालते. जर थ्री फेजला ॲटोवर रिव्हर्स फेज दाखवलं RPH, तर ॲटोच्या ह्या लाल आणि निळ्या ह्या ज्या छोट्या वायरी आहेत ना, त्या अदलाबदल करून घ्यायच्या आहेत, हे लक्षात ठेवा. जर ॲटोवर RPH म्हणून रिव्हर्स फेज दाखवलं तर ॲटोची ही लाल आणि निळी छोटी वायर आलटापलट करून घ्यायची, ही काळजी तुम्हाला घ्यायची. आणि नेहमी मोटर सिंगल फेजला जोडायचा पॅनल, सिंगल फेजला मोटर सरळ फिरवून घ्यायची, थ्री फेजला सरळच चालते. तरीही काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की सरळ उलटी फिरते, तर काय करायचं? शेतकरी एक कॉमन चूक काय करतात की त्या एकच कुठल्या तरी दोन वायरी आलटापलट करतात, तर तसं नाही. थ्री फेजमध्ये तुम्ही मोटरची L2 आणि L3 लक्षात ठेवा, थ्री फेजमध्ये L1 वायरला कधीच हात लावायचा नाही. L1 wire ही कायम फुल फेजची असते आणि ज्या L2 आणि L3 तुम्ही अदलाबदल करू शकता. थ्री फेजमध्ये L2 आणि L3ची अदलाबदल करायची, थ्री फेजमध्ये मोटर सरळ चालते. परत सिंगल फेजला अजून एकदा L2 आणि L3 plus P1 आणि P3 ह्या दोन वायरी सिंगल फेजला बदलायच्या, खालची आणि वरची. असं जर केलं तर तुमची मोटर कायम एकदा थ्री फेजला ह्या खालच्या दोन वायरी बदलायच्या, सिंगल फेजला परत एकदा L2 L3 आणि P1 P3 असं जर केलं तर तिथून पुढं कायम तुमची मोटर ही सरळच चालेल. जर त्यामध्ये कधी ॲटोवर रिव्हर्स फेज दाखवलं तर ॲटोची लहान लाल व निळी वायर बदलायची. ह्या तिन्ही ॲक्शन तुम्हाला घ्यायचे, हे लक्षात ठेवा. पण हे तुम्हाला काहीही करायची गरज नाही. जर तुम्ही पॅनल जोडताना सिंगल फेजला जोडला आणि मोटर सिंगल फेजला सरळ करून घेतली तर थ्री फेजला मोटर 99% सरळच चालते. ॲटोवर जर रिव्हर्स फेज दाखवलं तर लाल आणि निळी वायर अल्टापलट करायची आणि मोटर सुरू करायची. ह्या छोटे ॲटोवर रिव्हर्स फेज दाखवलं तर मोटर उलटी फिरत असेल थ्री फेजमध्ये तर L2 आणि L3 2 आणि 3 नंबरची वायर अल्टापलट करायची. सिंगल फेजमध्ये उलटी फिरली तर L2 L3 आणि P1 P3 अशा खालच्या आणि वरच्या दोन्हीकडच्या वायरी ह्या दोन अदलाबदल करायच्या, ह्या दोन अदला करायच्या. असं केलं तर 100% तुमची मोटर तिथून पुढं कायम सरळच चालणार. तुम्ही जर त्याच दोन वायरी अदलाबदल करत राहिला तर मग मात्र मोटर तुमची सरळ उलटी सरळ उलटी होत राहील. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. या व्यतिरिक्त जर तुमचा काय डाऊट असेल तर आमच्या दिलेल्या पत्त्यावर संपर्क साधा. धन्यवाद.